निलेश लंक्याबद्दल मी काय तुम्हाला सांगावाशातला भाग नाही. मिळाले ते भाकरीचा तुकडा चालता चालता खाणारा, गरीब घरात जन्मलेला, साध्या शिक्षक मास्तरच्या घरात जन्मलेला, आज हे पत्राच्या खोलीत राहत असलेला, रस्त्यावरती उभा राहून कोणातही बसणारा उठणारा तुमचा आमचा निलेश आहे. मी खाजगी त्याला अरतुरा बोलतो. मला अनेक वेळा जर म्हणतात तो आमदार आहे तर उद्या खासदार होईल, पण मला निलेश बोलण्यात जे आनंद आहे, जे प्रेम आहे, ते प्रेम मला निलेश लंके साहेब म्हणण्यात नाहीये. निलेश माझा लहान भाऊ आहे आणि म्हणून हा लहान भाऊ खासदार होणं ही निलेशची गरज नाहीये, गरज तुमची आमची आहे. निलेश तुम्हाला रात्री बारा वाजता भेटतोय, पहाटे तीन वाजता भेटतोय, मिळेल तर तुकडा खातोय, जिथं पाहिजे तिथं बसतोय आणि त्याचं मनगट हाताला धरता येईल ते मनगट, त्याचं मनगटच अधिक बारीक आहे, कुणी हाताला धरू शकतं आणि हाताला धरून बसवू शकतो. हा तुम्हाला खासदार पाहिजे की फोन न घेणारा आणि आपल्या थाटात राहणारा खासदार पाहिजे, हे साधं उदाहरण तुम्हाला द्यायचं आहे.